Food stories by Pallavi Kaushikमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. भारताच्या सिंध प्रांतात असणारी sindhi कम्युनिटी ही पार्टिशननंतर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये मायग्रेट झाली. जरी ती मायग्रेट झालेली असली तरी त्यांनी त्यांचं फूड कल्चर हे कायम टिकवून ठेवलेलं आहे आणि त्या फूड कल्चरचाच एक हिस्सा असणारी आजची आपली त्यांची पारंपरिक रेसिपी आहे बसरजी कोकी. काही रेसिपीज असतात ना किंवा काही डिशेस असतात त्यांच्या आपण इन्स्टंट प्रेमात पडतो, त्यातली ही एक रेसिपी. बसर म्हणजे sindhi भाषेमध्ये अनियन किंवा कांदा आणि कांद्यापासून बनवलेली कोकी ही सिंध प्रांतातली एक पारंपरिक breakfast डिश आहे. साहित्य नेहमीच आपलं घरातलंच आहे, पण कोकी वेगळी का ठरते किंवा कोकीचं वैशिष्ट्य काय आहे, तर ज्या पद्धतीने किंवा ज्या टेक्निकने आपण कोकी बनवतो त्या पद्धतीमुळे कोकी ही वेगळी ठरते. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण कृती थोडीशी करण्याची पद्धत जी आहे ती वेगळी आहे. तर त्यामुळे ज्या टेक्निक आहे त्या आपण फॉलो केल्यावरती ही रेसिपी एकदम झकास बनते. स्टार्ट करूया बसरजी कोकी. सगळ्यात पहिले मी इथे एक परात घेतली आहे आणि त्याच्यामध्ये आपण थोडं गव्हाचं पीठ काढून घेऊ. मी आता यामध्ये गव्हाचं पीठ काढून घेते. यामध्ये घालूया आपण तूप. गव्हाच्या पिठाबरोबर मी हे तूप जे आहे ते चांगलं असं मिक्स करून घेते. असं क्रमली टेक्स्चर त्याचं तयार होतं. हे असं नीट असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे असं सगळ्या कणकेमध्ये तूप असं हे मिक्स झालं पाहिजे. यामध्ये ॲड करूया थोडंसं बेसन आणि परत एकदा मिक्स करून घेऊ. त्यामध्ये आता ॲड करूया आपण सगळे ड्राय मसाले जे आपण वापरणार आहोत. ओवा थोडासा, जिरं, मिरं पावडर, अनारदानाची पावडर, कसुरी मेथी आणि लास्टली ॲड करूया मीठ. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता आपण यामध्ये घालूया कांदा बारीक चिरलेला, घालूया कोथिंबीर, ती पण बारीक चिरून घेतली आहे, आणि बारीक चिरलेली मिरची. परत एकदा व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्यामुळे हे जे कणिक आहे ती थोडीशी मॉइस्ट होते, तर ती होऊ द्यायची आहे व्यवस्थित. असं कांद्याने पाणी पण सोडलं पाहिजे. तर हे सगळं असं व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून झाल्यानंतर ॲटलिस्ट हे मिश्रण जे आहे, मिक्सचर जे आहे, आपल्याला 5 मिनटं रेस्ट करायलाच ठेवायचं आहे. हा जो कांदा आहे हा व्यवस्थित बारीक चिरलेला हवा. जाडा जाडा तो किंवा मोठा मोठा चिरला तर ते कोकीमधनं बाहेर येईल आणि कोकी आपली फाटेल. त्यामुळे शक्यतो जितकं बारीक तुम्ही फाईन चॉप कराल तेवढं चांगलं.
आत्तापर्यंतच्या ज्या स्टेप्स आहेत त्या थोड्या सिम्पल आहे, पण पुढची जी स्टेप आहे ती थोडी क्रुशियल आहे. आपण पोळी किंवा पराठा किंवा गव्हाच्यापासून बनवल्या जाणाऱ्या कुठल्याही गोष्टी करताना त्या गोष्टी मळून मळून घेतो आणि त्यामध्ये ग्लुटन नावाचं एक प्रोटीन असतं, ते जनरेट होतं, त्यामुळे ना त्या पोळीला किंवा पराठ्याला एक इलॅस्टिसिटी मिळते. तर आपल्या कोकीमध्ये हे ग्लुटन जे फॉर्मेशन असतं ते आपल्याला अजिबात करायचं नाही आहे, ती इलॅस्टिसिटी आपल्याला नको आहे. 5 मिनटं मी हे जे मिक्सचर आहे ते ठेवलं होतं रेस्ट करायला आणि हे असं टेक्स्चर जे आहे ह्याचं एक असं क्रमली क्रमली टेक्स्चर होतं आणि यामध्ये आता पाणी घालून आपण ह्याचा एक डो बनवायचा आहे. हळूहळू पाणी टाकून आपण ह्याचा एक डो बनवायचा आहे. आपण अजिबात जास्त मळायचं नाही आहे, मळायचं नाही आहे ही एक ह्याच्यामधली सिग्नेचर स्टेप आहे, तर तुम्ही ही लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला पाणी हे रूम टेम्परेचर किंवा थंड वापरायचं आहे, अजिबात गरम किंवा कोमट पाणी वापरायचं नाही आहे. गरम किंवा कोमट पाणी वापरलं तर आपला ग्लुटन फॉर्म होईल आणि आपल्याला जे टेक्स्चर हवं आहे कोकीचं ते मिळणार नाही. पाणी घालताना एकदम हळूहळू पाणी घाला. आपल्याला हलक्या हाताने एकदम मिक्सचर जे आहे ते असं एकत्र करायचं आहे, अजिबात दाबून दाबून किंवा मळून मळून एकत्र करायचं नाही आहे. थोडं अजून पाणी लागेल याला, म्हणून मी थोडंसं अजून पाणी ॲड करते आहे. मी आता असा एक क्रमली डो बनवून घेतला आहे. जी कणिक आहे ती अशी फक्त एकसंध केली आहे, एका जागी केली आहे. जर तुम्ही बघाल तर मी हा डो बनवला आहे आणि जर आपण त्याला बघितलं तर त्याला असं तुम्हाला खूप सारे क्रॅक्स दिसतील, तर ते आपल्याला हवे आहेत. आपल्याला अजिबात मळून मळून ही कणिक तयार करायचं नाही आहे. तुम्ही बघितलं तर ह्यामध्ये तुम्ही क्रॅक्स बघू शकता. इन शॉर्ट हा जो कणकेचा जो गोळा आहे तो असा आपल्याला ओबडधोबड हवा आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण पोळ्या करताना किंवा पराठे करताना जनरली कणिक ही थोडी रेस्ट करायला ठेवतो 5-10 मिनटं, पण कोकीमध्ये असं आपण अजिबात करत नाही. आपली कणिक मळून झाली किंवा ही जी तयार झाली की आपल्याला इमिजिएटली कोकी बनवायला घ्यायची आहे. रेस्टिंग टाईम ह्याचा 0 आहे. मी आता एक याचा गोळा करून घेते आणि तो थोडासा असा चपटा बनवते हाताने. तर तुम्ही बघाल तर असा एक मी चपटा गोळा ह्याचा बनवलेला आहे. दुसरा पण मी असा एक गोळा बनवून घेते जो असा चपटा आहे आकाराने. तुम्ही बघाल तर याला असे भरपूर आपल्याला क्रॅक्स दिसत आहेत किंवा असं ओबडओबड दिसतंय, तर ते आपल्याला तसं टेक्स्चर हवं आहे. तर आता आपण बनवलेले जे आहेत पॅटी टाईप ते आता आपण तव्यावरती असेच शेकणार आहोत. या पॅटी आपण छान शेकून घ्यायच्या आहे एका बाजूने. या पॅटी आपल्याला शेकून घ्यायच्या आहे, जास्त शेकायच्या नाही आहेत, थोड्याशा शेकायचे. ज्यावरती असं हे हलकंसं पांढरं असं आणि येलो कव्हर आलं की आपण ते बंद करू. हे हलकंसं पांढरं आणि पिवळं कव्हर आपल्याला त्याला हवं आहे. आपल्याला खूप जास्त ह्या पॅटी शेकायच्या नाही आहेत.
आता आपण हलक्या हाताने या लाटून घेऊ. लाटताना खूप जास्त जोर द्यायचा नाही आपल्याला आणि तुम्ही बघाल तर त्याला असं ना क्रमली क्रमली टेक्स्चर येतं आणि आपल्याला ते हवं आहे. लाटताना तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही गव्हाचं पीठ थोडंसं लावू शकता. आपल्याला खूप जास्त हे लाटायचं नाही आहे, साधारणपणे थालीपीठासारखी त्याची जाडी पाहिजे असा अंदाज घेऊन आपण ही कोकी लाटून घेऊ. आता गॅसवरती आपण ही कोकी टाकू आणि छान परतून घेऊ. थोडंसं तूप ॲड करूया आणि छान खरपूस भाजून घेऊया. दोन्ही बाजूंनी आपण मस्तपैकी हे खरपूस भाजून घेऊ. जितक्या या भेगा भेगा तुम्हाला दिसतात तेवढं तुम्ही समजावं की तुमची कोकी चांगली जमून आली आहे. कधी कधी इनपरफेक्शनमध्ये पण ब्युटी असते ना, त्याचं एक एक्सलंट उदाहरण म्हणजे ही sindhi कोकी. आणि आपण आपली ही sindhi कोकी छानपैकी दह्याबरोबर आणि पापडाबरोबर सर्व करू. आज आपण पाहिली सिंध प्रांतातील sindhi कम्युनिटीची एक पारंपरिक डिश sindhi कोकी. अतिशय टेस्टी आणि खुसखुशीत अशी ही डिश तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल बटन दाबायला पण विसरू नका. चला तर मग भेटू आता नेक्स्ट एपिसोडमध्ये. Till then, bye bye.